तर वनताराकडून कायद्याचं पालन होत आहे, प्रतिमा मलिन करू नका असं आता सुप्रीम कोर्टानं स्पष्ट केलेलं आहे. तर वनतारा विरोधात याचिका दाखल करणाऱ्यांना कोर्टानं फटकारल्याचं बघायला मिळत आहे. SITच्या अहवालानंतर सुप्रीम कोर्टाची ही स्पष्टोक्ती. सुनावणी दरम्यान वनतारावरचे आरोप सुप्रीम कोर्टानं आता फेटाळून लावलेले आहेत.
वंतारामध्ये जे काय होत आहे ते लिगली होत आहे आणि त्याच्यात काहीही चूक नाहीये असं सुप्रीम कोर्टाने म्हणलं आहे. आज ती ऑर्डर संध्याकाळी येईल. रिपोर्ट सुप्रीम कोर्टाने एक्सेप्ट केलेला आहे. मग त्या रिपोर्टच्या प्रमाणे वंतारामध्ये काही चुकीचं होत नाही. ते प्रोसिडिंग चालू असतानाच एक ॲडव्होकेट उठले आणि ते म्हणले मला एक अर्ज करायचा आहे माधुरी हत्तीनी संबंधी. तर कोर्ट म्हणलं ह्या प्रकरणामध्ये आपण ते बघत नाहीये, ते वेगळं प्रकरण आहे. तर वनतारा संबंधी एका ॲडव्होकेटनी जे पिटिशन फाईल केली होती की याच्यात चुकीचे प्रकरण होत आहेत जामनगरमध्ये, त्याच्यात सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे आणि सुप्रीम कोर्टाने बनवलेल्या SITचं पण म्हणणं आहे की ह्यात काही चुकीचं नाहीये आणि कोण जर चांगलं काम करत असलं तर त्याच्यात लोकांनी हस्तक्षेप करू नये.